जिल्हा परिषदेच्या विकासाबाबत पत्रकारांनी आपल्या सकारात्मक पद्धतीनं लेखन करून नावलौकिक वाढवावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषद बीट पत्रकारांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संदीप कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या विकास कामाबाबत पत्रकारांनी सकारात्मक पद्धतीनं आपल्या लेखणीतून आवाज उठवण्याचं आवाहन केलं.
आजची गरज आपल्याला विकासाची आहे, विकास घडून आणण्याची आहे आणि तो उद्देशच आपल्या समोर आहे. म्हणजे भारताचा लोकशाहीचं चौथं स्तंभ आहे हे डेफिनेटली आहे. काम आपण प्रशासनाचा सोबतही घेऊन जातो, पण मूळ उद्देश आपल्या सगळ्यांचा एकच आहे आणि त्या गोष्टीपर्यंत कशा पद्धतीनं आपण पोहोचतो त्याचं आत्मचिंतन तुम्हीच काय, आम्ही, आपण सगळ्यांनीच मिळून करणं फार गरजेचं आहे. म्हणजे कुठेतरी आपण अडवणूक तर नाही करत आहे ना, कुठेतरी आपण कॉर्डिनेशन तरी कमी करतोय नाही ना, कोणत्या विषयाला आपण वेगळंच रूप तर देत नाही आहो ना, कोणत्या विषयाला जे पुढे यायला पाहिजे ते मागे तर राहत नाही आहेत ना. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचं तुम्हीच नाही तर आम्हीही केलेलं विश्लेषण मला वाटते कधीही चांगलं राहील.
या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गेले एक वर्षभर, एक वर्ष झाले मला आता इथं जॉईन होऊन आणि तुमचं सगळ्यांचं चांगलं म्हणजे काही फीडबॅक पण मिळाले, त्याच्यातून काही चांगलंही करता आलं. तर चांगलं सहकार्य तुमचं आतापर्यंत राहिले, तसंच सहकार्य या इथून पुढे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा
तुम्ही प्रशासनाचा एक चांगला चेहरा सर्वांसमोर आणण्याचं काम करता आणि तुम्ही प्रशासनाला सर्वांचंच खूप सहकार्य आहे, ॲडिशनल सर म्हटल्याप्रमाणे. आणि माझं आता जवळपास जिल्हा परिषदेत मी BDO म्हणून काम केलं, त्यानंतर मी पाणी पुरवठ्याला डेप्टी CEO म्हणून काम केलं. सर्वांचंच खूप चांगलं सहकार्य मिळालं. इथून पुढे आम्हाला तुमची तशीच साथ राहू द्या. सर्वांना प्रशासनातर्फे मी आपले आभार व्यक्त करते. आणि आपण एकमेकांचे म्हणजे काय म्हणतात, हँड इन हँड काम करतोय, आपण हातात हात घालून काम करतोय. आणि जेव्हा तुमचं आणि आमचं एकमेकांना चांगलं सहकार्य असेल तेव्हाच एक चांगलं दर्पण आपण लोकांसमोर, सामान्य जनतेसमोर नेऊ शकतो.
दरम्यान IN Solapur news चॅनलचे पत्रकार रविकांत बगले यांचा सत्कार मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार शरीफ सय्यद, विनोद कामतकर, अप्पासाहेब पाटील, अमोल साळुंखे, प्रशांत कटारे, राजकुमार सारोळे, मनोजकुमार भालेराव, गौतम गायकवाड, चेतन जाधव यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिन सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन स्वीय सहाय्यक सुधाकर माने यांनी केलं.